तर नमस्कार मंडळींनो, आम्ही आलेलो आहे शेतामध्ये आणि आपला आज शेतामध्ये चक्कर मारायला आलो आहे. घरचे म्हणे चक्कर मारून म्हणे. हे बघा, आपला गहू कसा उगलेला आहे. हे बघा मित्रांनो, आणि हा बघा काय करतोय तिकडं. तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक फॉलो करता ना यार राव, तेवढंच तुमचं प्रेम दाखवा, सपोर्ट करा मित्रांनो. तुमचं तेवढंच भलं होईल. तर हे बघा मित्रांनो, मी आलेलो आहे हिरीवर आणि याचं पाणी बघासाठी आलेलो होतो. बघा मित्रांनो, पाणी खूपच खाली गेलेलं आहे. मित्रांनो, तुम्हाला बोरी खायच्या असेल तर येऊन जा इथं. हे का मित्रांनो, किती बोरी येईल आमच्या इथे, बघू शकता तुम्ही ना. हे बघा. हा मित्रांनो, तुम्हाला तर एक दाखवायचं राहून गेला बा. तुम्हाला मी तुरी शेंगा दाखवतो. थांबा, तुम्हाला गिरी शेंगा दाखवतो. तर मग त्या तिकडे कपाशी आहे, तिकडे तुरीची झाडं आहे, इकडे पण कापूस लावलेला आहे, ते कापूस वेचत आहे. हे बघा. बाकी कसं काय मग मित्रांनो तुमचं? हे बघा मित्रांनो, तुरी शेंगा. या की खायला मग तुरी शेंगा. पहा बरं कशा आल्या, सांगा तर कमेंटमध्ये. आणि लाईक फॉलो करत जा राव, सबस्क्राईब आणि बेल आयकन पण करून द्या. सपोर्ट करा यार तुमच्या भावाला मित्रांनो. हा बघा आपला भाऊ आहे, हा काहीतरी करत होता मोबाईलमध्ये. बघा बरं कशी आली ती तूर, सांगा ना आपल्याला कमेंटमध्ये. आणि हा खायला पण या तूर, तुरी शेंगा.